निपाणीजवळील अंबलझरी येथे महादेव मंदिरात महाआरती संपन्न. निपाणीजवळ असलेले अंबलझरी या गावात लोकवर्गणीतून पूर्णत्वाला आलेले श्री महादेव मंदिराचे वास्तुशांती व होम हवन कळसरोहण कार्यक्रम मागील महिन्यात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला होता. त्यानंतर गावातील युवक सूरज पाटील यांनी मंदिराची पूजेची जबाबदारी सर्वांच्या साक्षीने स्वीकारली व आपला पूजापाठ कार्यक्रम दैनंदिन वेळेवर करीत होते. श्री महादेव सेवा संघ कमिटी मीटिंग घेऊन गावात प्रत्येक सोमवारी संध्याकाळी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, बालचमू यांना एकत्र करून महाआरती करण्याचे निर्णय घेण्यात आले आहे आणि त्याची सुरुवात आज सोमवारपासून अंमलात आणली आहे. रात्री 8 वाजता अभिषेक स्वामी यांनी पौरोहित वरून विधिवत पूजा करून महाआरती केली. आरती झाल्यावर सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, बालचमू यांनी रांगेतून पिंडीचे व नंदीचे दर्शन घेतले व दर्शन घेऊन झाल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आले. या रात्री गावातील व बाहेरगावीचे भक्तगण येऊन भजन कार्यक्रम केले. या सर्व धार्मिक कार्याची सुरुवात सर्वांनी मिळून केल्याबद्दल कमिटीच्या वतीने आलेले सर्वांचे आभार व्यक्त केले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनल लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.